नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात पटत नाही का? यांच्यात दुरावा आहे का? यांच्यात काही मतभेद आहेत का? हा सध्या जोरात चर्चा आहे की महायुतीत सारं काही आलबेल नाही, महायुतीत प्रचंड मतभेद आहेत. म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी तर काल सांगितलंच की मला 2 डिसेंबरपर्यंत महायुती टिकवायची आहे, याचा अर्थ 2 डिसेंबरनंतर महायुती फुटणार असं लोक समजत आहेत की 2 डिसेंबरनंतर निकाल लागला की महायुतीचा निकाल लागणार, असं काही आहे का? म्हणजे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळा स्पष्ट केलं आहे की माझ्यात आणि शिंदे यांच्यामध्ये दुरावा नाही, तरी मीडियावाले चॅनलवाले वाजवत आहेत, दाखवत आहेत की यांच्यात कसा दुरावा आहे. तर हे असं का सुरू आहे? म्हणजे याच्या मागे आहे कोण? म्हणजे हे असंच चालावं, म्हणजे असंच म्हणजे अनिश्चितता, हे वातावरण असंच राहावं असं कोणाला वाटते? कोणी सुरू केली ही चर्चा आणि ती चालू राहावी असं कोणाला वाटते? की महायुतीत भांडणं आहेत, फडणवीस आणि शिंदे यांच्यात भांडणं आहेत, दादांशी पटत नाही, असा माहोल टिकून राहावा असं कोणाला वाटते आणि कोणी सुरू केलं आहे? तर याच्यात खोलात गेल्यानंतर असं लक्षात येतं आहे की याच्या मागे देवेंद्र फडणवीसच आहेत. हा संपूर्ण प्लॅन जो आहे देवेंद्र फडणवीस यांचाच आहे. म्हणजे कारण सध्या आता निवडणुकींची दिवस आहेत, स्थानिक निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका आता 4 दिवसांनी आहेत, नंतर जिल्हा परिषद आहेत, महापालिका आहेत. इच्छुक उमेदवारांची तुबा गर्दी होणार आहे. प्रत्येकाला तिकीट पाहिजे, प्रत्येकाला तिकीट देता येणार नाही. त्यामुळे मग लोक इकडून तिकडे जाणार, तिकडून तिकडे जाणार.
आता हे जी फुटणारे लोक आहेत हे फुटून बाहेर जाऊ नये म्हणून महायुतीतच राहावेत म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी हा गेम प्लॅन तयार केला आहे असं दिसतंय. म्हणजे सर्वात सध्या सोन्याचा भाव भाजपच्या तिकिटाला आहे. भाजपचं तिकीट मिळाला म्हणजे तो जो जो निवडून आल्याच जमा असं मानलं जात आहे. आता ज्याला भाजप तिकीट मिळणार नाही तो एकनाथ शिंदेकडे जाईल, शिंदेकडे मिळालं नाही तर दादाकडे जाईल. तर हे जे फुटणारे लोक आहेत त्यांनी महायुतीतच राहावं, कारण शेवटी निकालानंतर साऱ्यांना महायुतीतच राहायचं आहे. हे फडणवीसांनी आधीच स्पष्ट केलं आहे की आम्ही वेगवेगळे लढतो आहे, मैत्रीपूर्ण लढती आहे, तरी शेवटी महायुतीतच राहायचं आहे. म्हणजे आता जर कोणी फडणवीसांचा होणार नसेल तर त्याने एकनाथ शिंदेचं व्हावं, शिंदेचं व्हायचं नसेल तर दादांचं व्हावं. पण शेवटी हे लोक बाहेर जाणार नाहीत महायुतीच्या, याची काळजी फडणवीसांनी घेतलेली आहे. त्यामुळे प्रश्न आता म्हणजे उद्धव यांचं दुकान म्हणजे ओस पडलाय, ओस, गिराईकच नाही. तीच परिस्थिती राज ठाकरे, शरद पवारांची राष्ट्रवादीचं सध्या म्हणजे परिस्थिती फार वाईट आहे राज ठाकरेंच्या राष्ट्रवादीची, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची. आणि काँग्रेसला धुगधुगी आहे, म्हणजे अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेस संघर्ष करू पाहत आहे. पण हे जे सध्या निवडणुकीच्या तोंडावर जी पक्षांतर होणार आहेत, इकडचा माणूस तिकडे, तिकडचा माणूस तिकडे, जे नेहमी होतं पाहायला मिळते आपल्याला प्रत्येक निवडणुकीत, ते या निवडणुकीत कमी पाहायला मिळेल. कारण सध्या जोर दिसतो आहे, जोर आहे तो महायुतीचा आहे. म्हणजे कुठेही जा तुम्ही, चर्चा जी आहे महायुतीतल्या घटक पक्षांचीच आहे. चर्चा भाजपची आहे, चर्चा शिंदे सेनेची आहे, चर्चा दादांच्या राष्ट्रवादीची आहे.
उद्धवच्या उबाठाची चर्चाच नाही आहे, मनसेची चर्चाच नाही आहे, काँग्रेस मैदानातच नाही आहे. जो भांडतो तो दिसतो, हे राजकारणातलं तत्व आहे. भांडणारा दिसेल, त्याची चर्चा होईल. म्हणजे जे भांडतच नाही, जे सायलेंटच आहे, त्याची चर्चाच नाही आहे. म्हणजे पहा ना तुम्ही, उबाठाची चर्चा कुठं आहे? काही निवडक पट्ट्यामध्ये चर्चा आहे. त्यामुळे सध्या म्हणजे फडणवीसांचा हा गेम प्लॅन जो आहे तो यशस्वी होताना दिसतोय. अर्थात आता तर निवडणूक अजून सुरूच व्हायच्या आहेत, परंतु भांडणं आहेत, भांडणं दाखवली जात आहेत. तर मालवणमध्ये म्हणजे कोकणामध्ये भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरी नोटांची बॅग सापडली. त्याच्यावरून शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी प्रचंड हंगामा केला आहे. पण निवडणुकीत पैशाच्या बॅगा सापडणं हे नॉर्मल आहे. सध्या निवडणुका का बिन पैशाच्या राहिलेल्या नाही आहेत. निवडणुका म्हणजे पैशाचा खेळ झाला आहे. पूर्वी निवडणुका बिन पैशाच्या व्हायच्या, आता पैशाशिवाय निवडणूक कल्पनाच करवत नाही. म्हणजे निवडणूक आता हे इन्व्हेस्टमेंट झालेलं आहे, गुंतवणूक आहे. म्हणजे आता तुम्ही जेवढे पैसे लावाल त्याच्यात तुम्हाला 10 पट पैसे काढायचे आहेत सत्तेत बसल्यानंतर. या विचाराने प्रत्येकजण निवडणुकीकडे पाहतोय. म्हणजे उमेदवार जो आहे तो विकास वगैरे ते नंतर आहे, विकास वगैरे ते बोलायच्या गोष्टी आहेत, पण खरा विकास कोणाचा करायचा असतो हे उमेदवार बोलतच नाही. आणि प्रॉब्लेम आहे आता सध्या जो पैसा ज्याच्याकडे आहे तो उघड आहे की भाजपकडे पैसा आहे, एकनाथ शिंदेकडे पैसा आहे, दादाकडे पैसा. दादा तर स्पष्ट म्हणतात की मतं घ्या, मतं द्या आणि निधी घ्या, फंड पाहिजे तुम्हाला तर मला मतं द्या. अजितदादा बोलले मागे.
ते गुलाबराव पाटील शिंदे सेनेचे मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की 1 तारखेला तुम्ही बाहेर घराच्या बाहेर झोपा, कारण लक्ष्मी येणार आहे, लक्ष्मी येत आहे, लक्ष्मीचं दर्शन घ्या. 1 तारखेला घरी आत घरात झोपू नका, बाहेर झोपा, अशा पद्धतीने मंत्री बोलतायत. आता निवडणूक आयोगाने हे जे आहे ते काही विशेष दखल घेतलेली नाही, त्यामुळे सब चलता आहे. म्हणजे सध्याचं म्हणजे या ग्रामीण पातळीवरच्या निवडणुका आहेत, अजून तर शहराच्या म्हणजे मोठ्या शहरांच्या नागपूर, पुणे, मुंबईसारख्या शहरांच्या निवडणुका यायच्या आहेत. सध्याची चर्चा आहे ती छोट्या शहरांची चर्चा आहे. नगराध्यक्ष, नगरपालिका ही छोटी शहरं, पण तिथेही पैसा मोठा रोल अदा करतोय असं दिसतंय. आता पैसा आहे कोणाकडे? भाजपकडे आहे, शिंदेकडे आहे, दादाकडे आहे. उद्धवकडे पैसाच नाही. पैसा असला तरी उद्धव खर्चाच्या बाबतीत कंजूस आहेत, राजचा प्रश्नच नाही. मग महाविकास आघाडीमध्ये पैसा आहे कोणाकडे? काँग्रेस तर कंगाल आहे. त्यामुळे सध्या खिलाडी जो आहे, खिलाडी हा भाजप आहे आणि तो पत्ते टाकतोय. त्यातला एक हुकमाचा पत्ता फडणवीसांनी टाकला आहे. ते भांडणं घडवून आणतायत, भांडणं करतायत, भांडणं गाजवतायत, वाजवतायत. हे सर्व नाटक आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.